लक्ष्मीवाडी तालुका मिरज पोट कालव्याचे अत्यंत निकृष्ट दर्जाचं झाल्यानं शेतीसह पिण्याच्या पाण्याचं संकट उभं राहिलंय. 400 हेक्टर क्षेत्र सध्या पाण्यापासून वंचित राहिले. मग अरग आणि लक्ष्मीवाडीसाठी पाणी मागण्याचा बोजा सातबारावर घेतलाय. मात्र इतर ठिकाणी पाटबंधारे विभागानं बग्याची भूमिका घेतली आहे. सार्वजनिक पाटबंधारे विभाग असून अडचण नसून खोळंबा हे बनलेलं आहे. एकाच वेळी 4 ते 5 ठिकाणी ठेकेदार, सहाय्यक ठेकेदार यांच्यामार्फत सध्या काम चालू आहे. फक्त कमिशन मिळालं म्हणजे ग्रामीण भागातील पाणी वितरण प्रणाली सुरू होऊ शकत नाही याची त्यांना कल्पनाच नाही. किती मोठं आंदोलन केलं तरी यांच्यावर कोणताही फरक पडत नाही. एकूणच म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून कृष्णामाईचे मिरज तालुक्यात द्यावयाच्या पाण्याच्या कामात महाभयंकर पाप अधिकारी आणि ठेकेदार करत आहेत. गेल्या 30 वर्षापासून सुरू असलेलं हे पाप आजही बिनधास्तपणे सुरू आहे.
नमस्कार.
कामाबद्दल बोला. चालू आहे म्हणा, वर झालं काम अपुरं आहे.
आणि अजून पायपा जोडल्या नाहीत हे पण बोल.
हा.
पाण्यापासून वंचित.
6 नंबर मायनरवरती आम्ही सर्व लक्ष्मीवाडी ग्रामस्थ आणि लक्ष्मीवाडीतील शेतकरी पाण्याविना तळमळत इथं उभारलेला आहे. गेली वर्षभर झालं, आता सरपंच साहेबांनी दाजी खोतांनी सांगितलं त्या पद्धतीनं गेले वर्षभर पायपा पुरलेल्या आहेत. खरं वास्तविक प्रशासनाचं एक नियोजन पाहिजे. एक एक मायनर जर पूर्ण करत गेला असता तर दुसऱ्या मायनरमधून पाणी सोडून हे काम पूर्ण झालं असतं. सगळेच मायनर उकरून ठेवून सर्व शेतकऱ्यांच्या संकट त्यांनी आणलेलं आहे. जनावरांना पाणी नाही आणि शेतात वैरण असून सुद्धा ती आता पूर्ण पाण्याविना वाळत आहे. आणि पूर्ण त्या पहिल्या तोंडाचं जे मायनरचं व्हाल सोडायचं ती सिस्टीम जर पिकं असताना ती पूर्ण करून घेतली असती तर हे व्यवस्थित झालं असतं. सगळ्याच जे पोट कॅनल आहे ते उकरून ठेवले, पायपा घातलेत आणि नेमकं जिथे तोंडाला जोडायचं आहे तिथंच काम अपूर्ण आहे. आणि ते कमीत कमी आता जर बघितलं परिस्थिती तर 8 ते 10 दिवस ते करता येत नाही आणि अधिकारी सांगतात आम्ही तुम्हाला उद्या पाणी सोडतो म्हणून, म्हणजे कसं सोडतात ते आम्हाला माहित नाही, पण आम्हाला उद्या पाणी मिळालंच पाहिजे. नसेल तर आम्ही 8 दिवसाची तुम्हाला नोटीस देऊन आम्ही वारणालीमध्ये आमरण उपोषण देणार, कारण इथं ऊन खाऊन मरण्यापेक्षा तिथं वारणालीतून मरतो आम्ही, तिची काय अडचण नाही आहे. तर त्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत जर पाणी नाही सोडलं तर या शेतकऱ्यांना इथं काहीच काम नाही. आता जनावरांना वैरण नाही, शेतात पाणी नाही आणि काय करायचं? आणि जनावर घेऊन आम्ही वारणालीत उपोषणाला बसणार आहे. धन्यवाद.